व्यक्त करेल. तिची खूप इच्छा आहे की आजोबाबद्दल तिला दोन शब्द बोलायचं राहून गेलं होतं, त्यामुळे मी आर्याला विनंती करतो की तिनं या ठिकाणी व्यक्त व्हावं. आर्या शिवराज इंगोले.
आज हा खूप महत्वाचा आणि महत्वाचा दिवस आहे. आज मी खूप खुश आहे, कारण की आज माझ्या आजोबाचा वाढदिवस आहे. आज त्यांची पंच्याहत्तरी आहे आणि आज मी खूप खुश आहे की माझा इकडं यायला संधी मिळाली. सुट्टी होती आणि इकडे यायला मला संधी मिळाली, याची मला खूप खुशी आहे. आणि मी तुमच्या सर्वांचे आभार मानते मानते की तुम्ही इकडं या कार्यक्रमासाठी तुमचा वेळ काढून आला. तर मला माझ्या आजोबाविषयी काहीतरी बोलायचं आहे. माझे आजोबा खूप मेहनती माणूस आहे. ते खूप मेहनत करतात, दिवस रात्र काम करतात, सकाळी जातात आणि डायरेक्ट संध्याकाळी येतात. त्यांनी मला खूप काही शिकवलं. ते कधी बोलून दाखवले नाही, पण त्यांनी नेहमी मला दाखवलं की आयुष्यात कसं सु सुखी राहायचं, कसं खुश राहायचं. ते शिक्षणाला खूप महत्व देतात. मुलगा असो की मुलगी, शिक्षण शिक्षणाला खूप महत्व देतात. जेव्हा पण मी मुखेडला येतात, ते मला विज्ञानाविषयी प्रश्न विचारतात. They ask me questions related to science to test my knowledge. That shows how he focuses on education. He ते नेहमी ते नेहमी म्हणतात की अभ्यास करून शिकायचं, मोठं व्हायचं, नाव नाव चांगलं करायचं, मोठं व्हायचं. ते नेहमी मला चांगलं शिक चांगलं शिकवत असतात. And my grandfather is someone who has silver in his hair but gold in his heart. My grandfather, माझे बाबा, तुम्ही मला जन्मल्यापासून लाड केला आहे, पण मी आयुष्यभर तुमचं प्रेम करत राहील. तुम्ही आयुष्यभर माझ्यासाठी खूप महत्वाच महत्वाचे आहे. He is someone who has framed my childhood and has played an important role in in my childhood. आणि माझ्या बाबांनी मेडिकल फील्डमध्ये खूप काम केले आहे. म्हणजे आता ते पंच्याहत्तर वर्षाचे आहेत, तरी पण आता ते काम करतात, दिवस रात्र काम करतात. लो आणि लोक पन्नासला रिटायरमेंट घेतात, पण माझे बाबा आतापर्यंत काम करतात. ते सकाळी मॉर्निंग वॉकला जातात, खूप ऍक्टिव्ह असतात. त्यांच्यापासून मला खूप काही शिकायला मिळते, सगळ्यांना शिकायला मिळते. Our educa- our health care system is strong only when the rural areas and the most undeveloped parts of our country get the best healthcare facilities. I repeat, our healthcare system is strong only when the most undeveloped and the most rural backward uh, areas of our country get The best healthcare facilities. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आपली हे आरोग्याची जी हेल्थकेअर सिस्टीम आहे ती त्याला आपण चांगली आणि मजबूत तेव्हाच म्हणू शकतो जेव्हा गावागावात जेव्हा आपल्याला आरोग्यासाठी हेल्थकेअर फॅसिलिटीज भेटतात, जेव्हा गावागावात रूट लेवलवर, ग्राउंड लेवलवर जेव्हा आपल्याला मेडिकल ट्रीटमेंट भेटते तेव्हाच आपण असं बोलू शकतो की आपल्या देशाची हेल्थकेअर चांगली आहे. आता काय मुंबईमध्ये दहा हॉस्पिटल्स असतात, मुंबईमध्ये हॉस्पिटल काढणं is common, पण जेव्हा गावात त्यावेळी जेव्हा हॉस्पिटल्स नव्हते त्यावेळी माझ्या बाबांनी डोअर टू डोअर सर्व्हिस दिली आणि गावातल्या लोकांना गावातल्या लोकांवर उपचार केला. ती मोठी गोष्ट आहे, कारण की W H O envisions a plan so that every part of the world, every backward part of the world gets the best healthcare facilities. मग माझ्या हे बाबाच्या डोक्यात हे कितीतर वर्ष आधी होतं, कारण की त्यांनी असं नांदेडमध्ये जाऊन प्रॅक्टिस करण्याच्या जी मुखेडमध्ये दारादारात बाडी वाडी वस्तीत प्रॅक्टिस केली, त्यांनी आपल्या ग्राउंड लेवलवर फोकस केलं. शहरात त्या ऑलरेडी मेडिकल फॅसिलिटीज आहेत, त्या ऑलरेडी आहे. गावात मेडिकल फॅसिलिटीज भेटणं अवघड आहे. गावात काम करणारा डॉक्टर मी त्याला कधी पण जास्त श्रेय देईल, कारण की त्यांनी गावात जिकडं खरी गरज आहे, जिकडं लोकांना खरी माहितीची गरज आहे, जिकडं लोकांना खऱ्या आरोग्य उपचाराची गरज आहे, जिकडं नाही माहिती लोकांना की बेस्ट फॅसिलिटीज, मेडिकल फॅसिलिटीजची लोकांना गरज आहे पण त्यांना माहीत नसते. आणि प्रत्येक लोकांची परिस्थिती तेवढी चांगली नसते की काही झालं की लगेच शहराला जावं. मग गावात गावात त्यांनी स्टार्ट केलं, गावात त्यांनी आरोग्य उपचार केलं. आता ते पाहिजे तर नांदेडमध्ये पण जाऊ शकतात, पण नाही ते गावात काम करतात, कारण की गावातल्या लोकांना खरी त्याची गरज आहे. म्हणजे गावात आपण जोपर्यंत गावात हेल्थकेअर, गावात मेडिकल आणत नाही, गावात हॉस्पिटल उभा करत नाही, गावात लोकांना उपचार देत नाही, गावात जोपर्यंत शिक्षण देत नाही तोपर्यंत कशी होणार प्रगती? तर हेच मला म्हणायचं होतं. माझ्या बाबाचं श्रेय आहे की त्यांनी गावागावात वाडी वस्तीमध्ये काम केलंय, त्यांनी गावातल्या लोकांवर उपचार केले. जिकडं दुसरा कोणता डॉक्टर यायला तयार नसतात, लोक मुंबईला जातात, नांदेडला जातात प्रॅक्टिस करायला, पण ते गावात करतात प्रॅक्टिस, कारण की गावातल्या लोकांना खरी गरज असते, त्यांना माहीत नसतं. त्यांना जेव्हा गावातल्या लोकांना जर जर फक्त शहराकडे गेले सगळे, गावाकडे पण गावाला पण शिक्षण भेटायला पाहिजे, गावाला पण हेल्थकेअर फॅसिलिटीज भेटायला पाहिजे. म्हणून मला वाटतं की माझे बाबा खूप महान आहेत आणि हेच मला म्हणायचं होतं. तर मला इकडे आणण्यासाठी खूप thank you.
Thank you Arya. खूप चांगले विचार या ठिकाणी आर्याने व्यक्त केलेले आहेत. या ठिकाणी आरोग्य सेवेची गरज आहे अशा ठिकाणी त्यांच्या आजोबांनी पन्नास वर्षापूर्वी आरोग्य सेवेला या ठिकाणी सुरुवात केली. Thank you lot.
यानंतर आर्याचा सन्मान डॉक्टर डब्ल्यू एच चे सदस्य असलेले डॉक्टर दिलीपरावजी कुंडे सर. शाल टाका. खूप सुंदर अशा प्रकारचे विचार कुमारी आर्या शिवराज इंगोले, अर्थात एम जे इंगोले साहेबांची नात या ठिकाणी व्यक्त झालेली आहे. खूप सुंदर. यानंतर डॉक्टर एम जे इंगोले साहेबांचे बालपणीचे मित्र, व्यावसायिक मित्र आणि